एक लाख पंचवीस हजार तर साडेतीन लाखाला.
साडेपाच लाखात मित्रांनो तुम्हाला जबरदस्त अशी था
तीन तीन अल्ट्रॉस दाखवणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा. आर्मी यूज गाडी आहे, genuine with full service record आणि नाईन्टी पर्सेंटच्या वर लोन करून गाडी देणार आहे. साडेआठ लाख रुपये मार्केट तोड प्राइस. एवढी कमी चाललेली गाडी बेस्ट प्राइसमध्ये देतोय. प्लस तुम्हाला इंजिन गिअर बॉक्सची वॉरंटी देखील मिळेल कम्प्लीट इथे.
डिझेलमध्ये आणि पेट्रोलमध्ये मित्रांनो दोन्ही गाड्या उपलब्ध आहेत.
माझ्या स्टॉकमधली सगळ्यात कमी चाललेली well maintain with service record ही गाडी आहे. ॲव्हरेज तुम्हाला पंचवीसपेक्षा जास्त गॅरंटेड मिळणार आहे. दोन हजार एकवीसची सिंगल ओनर गाडी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट रक्षाबंधन, गणेश उत्सव येतोय आणि बरेच जण गाडी घेण्याच्या विचारात आहेत.
तर मंडळी, तुमच्यासाठीच हा मस्त असा कारचा स्टॉक मी घेऊन आलेलो आहे. बऱ्याच गाड्या आलेल्या आहेत. एक चाळीस ते पन्नास गाड्या तुम्हाला व्हिडिओत पाहायला मिळणार आहेत. तसंच लेटेस्टच्या पण गाड्या स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. सर्व काही मिळणार आहे. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती आलेलो आहे, जिचं नाव आहे मित्रांनो पुणे कार्स आणि एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये योगेश सर तुम्हाला या गाड्यात मित्रांनो देणार आहे. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहे तुमच्या आवडते लाडके योगेश सर. सर कसे आहात?
मस्त सर.
सर कसं आता रक्षाबंधन, त्यानंतर पंधरा ऑगस्ट गणेश उत्सव येणार आहे, तर काय धमाकेदार ऑफर विफर काय की नाही?
फेस्टिवल सीझनच चालू होतोय, त्यामुळे धमाकेदार सुरुवात आपण पण करायची आहे. एकदम छान छान गाड्या आणल्यात, रेटमध्ये आणल्यात आणि गॅरंटीड गाड्या आणल्यात. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुमच्या रेटमध्ये तुमची आवडती गाडी घरी घेऊन जा.
सर कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज मिळतील जर आपल्या व्ह्युअर्सला सांगा एकदा.
नक्कीच सर. पहिलं म्हणजे सेकंड हँड गाडी माणूस बघतो बजेटसाठी, तर तुम्हाला एकदम बजेटमध्ये देणार आहे आणि नाईन्टी पर्सेंटच्या वर लोन करून गाडी देणार आहे. प्लस तुम्हाला इंजिन गिअर बॉक्सची वॉरंटी देखील मिळेल कंप्लीट इथे आणि full service end to end support मिळणार आहे. ट्रान्सफर फॅसिलिटी आहे, इन्शुरन्स, पूर्ण सर्व गाडी रेडी टू यूज तुम्हाला इथून घेऊन जायची.
नक्कीच. तर वन स्टॉप सोल्युशन मित्रांनो असणार आहे पुणे कार्स. सर्व काही सुविधा तुम्हाला मिळणार आहेत. तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, बऱ्याच नवीन गाड्या स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. सर्वात पहिले आपण पाहूया टाटाची अल्ट्रॉस. काय डील असणार सर?
यस सर, एक नाही आणि तीन तीन अल्ट्रॉस दाखवणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा. ही दोन हजार वीसची बटन स्टार्टवाली गाडी आहे, फक्त फोर्टी फिफ्टी थाउजंड ड्रिव्हन आहे, जेन्युअन लेस ड्रिव्हन गाडी आहे आणि ही आपण देणार आहे फाय लॅक सेवन्टी फाय थाउजंडमध्ये.
पाच लाख पंच्याहत्तर हजार मित्रांनो तुम्हाला ही अल्ट्रॉस गाडी मिळणार आहे. मान सन्मान आल्यानंतर सर
नक्कीच होणार सर, गाडी बघायला या, बेस्ट प्राईसमध्ये करून.
रेड कलरमध्ये पण इथे अवेलेबल आहे. हिची काय डील आहे सर?
सर एकदम मस्त गाडी आहे, अलॉय व्हील वगैरे आफ्टर मार्केट टाकलेले आहेत जबरदस्त कंडिशनमध्ये आणि ही गाडी देणार आहे आपण फक्त साडेपाच लाख रुपयाला.
तर साडेपाच लाखात तुम्हाला मिळणार आहे आणि एकदम स्पोर्टी लुकमध्ये दिसते, अलॉयज लावले त्यामुळे. तर ही पण एक गाडी अवेलेबल आहे स्टॉक. तिसरी अल्ट्रॉज आहे, व्हाईट कलरमध्ये असणार आहे. काय डील आहे सर?
व्हाईट कलरमध्ये जबरदस्त गाडी आहे सर. या गाडीला देखील तुम्हाला अलॉय व्हील मिळणार आहेत. व्हाईट आणि ब्लॅकमध्ये ड्युअल कॉम्बिनेशनमध्ये ही गाडी आहे.
आणि पेट्रोल मॅन्युअल गाडी असणार आहे. ही गाडी आपण ऑफर करतोय एकदम बजेटमध्ये फक्त साडेपाच लाख रुपयाला.
तर साडेपाच लाखात तुम्हाला मिळणार आहे. तीन तीन गाड्या स्टॉकमध्ये आलेल्या आहेत, तिन्ही पण डिफरंट डिफरंट कलरमध्ये आहेत. जी कुठली आवडते, बजेटमध्ये बसते, इथून घेऊ शकता. कुठून? पुणे कार्समध्ये. पुढे मंडळी फॅमिली कार वॅगनार आले.
वॅगनार गाडी सर, दोन हजार सोळा सतराचं मॉडेल आहे, सिंगल ओनर, फोर्टी थाउजंड चाललेली, ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये असणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख चाळीस हजार रुपयात.
तर तीन चाळीसमध्ये ऑटोमॅटिकमध्ये हॅचबॅकमध्ये गाडी उपलब्ध आहे. कोणी बहीण वगैरे पाहत असेल, ही गाडी इथे उपलब्ध आहे. मंडळी, अजून एक थाउजंड सी सीमध्ये सर गाडी घेऊन आलेली पाहू शकता. रेनॉल्टची क्विड आलेली. काय दिलं सर?
क्विड आणि सर एकदम बेस्ट डीलमध्ये देणार आहे. लो बजेटमध्ये सी एन जी गाडी मिळणार आहे. सी एन जी फिटेड आहे, ऑन रजिस्टर आहे आर सीवर. एकदम मक्खन गाडी आहे, सिंगल ओनर, सोळा सतराचं मॉडेल असणार आहे आणि ही गाडी आपण करतोय ऑफर फक्त अडीच लाख रुपयाला.
अडीच लाखात मित्रांनो तुम्हाला सी एन जी गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. मायलेज पण चांगला असं तुम्हाला हे गाडीत मिळून जाईल. कॉम्पॅक्ट सिडानमध्ये सर घेऊन आलेत Accent.
Hyundai Xcent sir, S X top end model असणार आहे, विथ अलॉय व्हील वगैरे सर्व काही फीचर लोडेड गाडी आहे. सिंगल ओनर, दोन हजार सोळा एंडची गाडी असणार आहे, एटी थाउजंड किलोमीटर ड्रिव्हन आहे, विथ फुल वॉरंटी तुम्हाला ही देणार आहे फक्त साडेतीन लाख रुपयाला.
मंडळी, पुढे टोयोटाची यारिस आलेली आहे.
सर, यारिस एक नाही, दोन आहेत आपल्याकडे. ही पहिली गाडी असणार आहे मॅन्युअलमध्ये, दोन हजार एकोणीसची, सिंगल ओनर आणि आर्मी यूज गाडी आहे, genuine with full service record आणि या गाडीला एक नाही, दोन नाही, सात एअरबॅग असतात सर. सेफ गाडी आहे आणि टोयोटाची रिलायबिलिटी पण आहे. एकदम जबरदस्त प्राईजमध्ये देणार आहे. ही गाडी आपण देतोय फक्त पाच लाख नव्याण्णव हजारात.
तर पाच लाख नव्याण्णव हजारात मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये तुम्हाला मिळणार आहे. सिल्वर कलरमध्ये पण इथे अवेलेबल आहे. हिची काय डील आहे सर?
सर, ही यारिस C V T automatic ट्रान्समिशनमध्ये येते. हे दोन हजार अठराचं मॉडेल आहे. Again same sixty sixty five thousand kilometre driven आहे. बाकी फीचर फुल्ली लोडेड, सात एअरबॅगसहित ही देखील गाडी येणार आहे. सिंगल ओनर, पुणे पासिंगमध्ये, सेम प्राईजमध्ये फाय लॅक नाईन्टी नाईन थाउजंडमध्ये ही आपण ऑफर करतोय.
तर पाच लाख नव्याण्णव हजार मिळून तुम्हाला या दोन्ही गाड्या इथे उपलब्ध आहेत, पाहू शकता. मॅन्युअल ट्रान्समिशन पाहिजे तर ही घेऊ शकता, ऑटोमॅटिकमध्ये पाहिजे असेल तर ही उपलब्ध आहे. प्रीमियम गाडी आलेली आहे आणि एकदम मार्केट तोड किमतीमध्ये तुम्हाला ही मिळणार आहे. पाहू शकता, ब्लॅक ब्युटी जॅगवार आलेली आहे. काय दिलं सर?
सर, ब्लॅक ब्युटी जॅगवार, सत्तर ऐंशी लाखाची गाडी, ती पण व्ही आय पी नंबरमध्ये, seven three seven three number आहे. दोन हजार तेराची सिंगल ओनर डिझेल गाडी ही आपण ऑफर करणार आहे साडेआठ लाख रुपये मार्केट तोड प्राईजमध्ये.
साडेआठ लाखात मित्रांनो जबरदस्त ही स्पेशियस अशी प्रीमियम गाडी घेऊन जा. सर्व काही लोडेड फीचर यामध्ये आहे. सनरूफ वगैरे पण तुम्हाला मिळते. घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची मित्रांनो गाडी असणार. डिमांडिंग गाडी आलेली आहे, पाहू शकता. होंडा सिटी स्टॉकमध्ये आलेली आहे, व्हाईट कलरमध्ये.
सिटी व्हाईट कलरमध्ये दोन हजार सोळाची सी एन जी गाडी असणार आहे. व्ही मॉडेल आहे, fully loaded, cruise control, steering control सर्व काही मिळणार आहे आणि ॲडिशनल सी एन जीचं मायलेज देखील तुम्हाला या गाडीत मिळणार आहे. ही गाडी दोन हजार सोळाची आहे आणि आपण ऑफर करतोय फक्त साडेपाच लाख रुपयाला.
सी एन जी बसवलं तर पॉकेट फ्रेंडली पण मित्रांनो गाडी झालेली डब्ल्यूमध्ये कॉम्पॅक्ट सीडरमध्ये गाडी आलेली आहे, पाहू शकता ॲमिओ आलेली आहे.
सर, दोन हजार सतराची ॲमिओ आहे आणि सिंगल ओनर, पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आणि अ, ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजारात.
भावानो, ब्रेझा गाडीची बरीच डिमांड असते. सरांनी शोधून एक रेड कलरमध्ये गाडी इथे उपलब्ध केलेली आहे. काय डील आहे सर हिची?
Sir, Z D I model आहे, सतराचं मॉडेल आहे, ड्युअल टोनमध्ये, फुल्ली लोडेड गाडी आणि विशेष म्हणजे डिझेल गाडी, पन्नासपेक्षा कमी चाललेली, ऑन रेकॉर्ड असणार आहे. तर एवढी कमी चाललेली गाडी बेस्ट प्राईसमध्ये देतोय फक्त सहा लाख पंच्याहत्तर हजारात.
सहा लाख पंच्याहत्तर हजार टॉप एंड वेरियंट, ती पण डिझेलमध्ये मिळणार आहे. डिझेल गाड्या लवकर अवेलेबल मित्रांनो स्टॉकमध्ये होत नाही. अ, पाहू शकता स्टॉकमध्ये दोन बलेनो गाड्या उपलब्ध झालेल्या आहेत. सर्वात पहिली आपण ही पाहूया, ग्रे कलरवाली.
सर, दोन हजार एकोणीसची बलेनो आहे, न्यू लुकमधली, फ्रंट ग्रिल वगैरे डिफरंट येतं थोडंफार आणि अपग्रेडेड मॉडेल आहे. स- गाडी दोन हजार एकोणीसची पेट्रोल मॅन्युअल असणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त पाच लाख रुपये.
पाच लाखात तुम्हाला प्युअर पेट्रोलमध्ये मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये ही गाडी मिळते. पुढे अजून एक आहे ब्ल्यू कलरमध्ये.
सर, ही डिझेलमध्ये असणार आहे. सो डिझेलमध्ये मारुतीचे इंजिन फारच रेअर झालेत आता आणि एकदम डिमांडमध्ये असतात सर. सो डिझेल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये सतराची बटन स्टार्टवाली ही गाडी आहे आणि सिंगल ओनर गाडी आहे. ही आपण ऑफर करतोय फाय लॅक एटी फाय थाउजंडमध्ये.
डिझेलमध्ये आणि पेट्रोलमध्ये मित्रांनो दोन्ही गाड्या अ, उपलब्ध आहेत. इथे जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते इथून घेऊ शकता. मंडळी, आवडत्या कलरमध्ये I twenty active पण स्टॉकमध्ये आलेली आहे. काय डील असणार?
सर, एकदम जबरदस्त गाडी आहे आणि माझ्या स्टॉकमधली सगळ्यात कमी चाललेली, फक्त बावीस हजार चाललेली, genuine single owner clean showroom maintain गाडी आणि ही मी देणार आहे फक्त चार लाख नव्याण्णव हजारामध्ये.
चार लाख नव्याण्णव हजार तुम्हाला ही I twenty active मिळणार आहे. सर, लोन वगैरे होऊन जाईल गाडीवरती?
Sir, maximum hundred percent loan होऊन जाईल या गाडी.
तर झिरो डाऊन पेमेंटवरती पण मित्रांनो तुम्हाला गाडी मिळणार आहे. अजून एक I twenty स्टॉकमध्ये आहे, I twenty elite.
Sir, elite Asta model आहे, टॉप एंड मॉडेल, सोळाची सिंगल ओनर गाडी आणि विशेष म्हणजे ही सी एन जी फिटेड असणार आहे. गाडी एकदम क्लीन आहे, टॉप एंड मॉडेल आहे आणि ही गाडी आपण देतोय फक्त सव्वा पाच लाख रुपयाला.
भावानो, तुमच्यासाठी घेऊन आलो आपण टाटा पंच.
टाटा पंच सर, दोन हजार बावीस एंड म्हणजे ऑलमोस्ट तेवीसची गाडी आहे, सिंगल ओनर, तीस हजार चाललेली गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त साडेसहा लाख रुपयाला जबरदस्त प्राईसमध्ये.
साडेसहा लाखात तुम्हाला मिळणार आहे. नवीन गाडी घेण्याचा विचार असेल तर एकदा या, डिस्काउंट प्राईसमध्ये तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. न्यू शेपवाली वॅगनार.
दोन हजार एकवीसची न्यू शेपवाली वॅगनार, प्युअर पेट्रोलमध्ये ही गाडी असणार आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये. ही सी एन जी नाही आहे गाडीला, एकदम स्मूथ आणि well maintain with service record ही गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त सव्वा पाच लाख रुपयामध्ये.
लोन वगैरे पण सर होऊन जाईल?
सर, शंभर टक्के लोन मिळून जाईल.
स्विफ्ट आलेली आहे एक मी दोन गाड्या स्टॉकमध्ये असणार आहे. सर्वात पहिले आपण ही पाहूया.
नक्कीच सर, स्विफ्ट एकदम जबरदस्त प्राईसमध्ये देणार आहे. दोन हजार पंधराची V X I single owner Swift, fully loaded आहे. Android screen, new seat cover सर्व काही मिळणार आहे आणि फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजारात.
तीन पंच्याहत्तरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. लोडेड गाडी आहे, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची असणार. पुढे अजून एक व्हाईट कलरमध्ये ही जी काय डील आहे सर?
सर, हे झेड एक्स आय मॉडेल आहे. याला तुम्हाला dual airbag, push button start, alloy wheel, climate control A C या मॉडेलमध्ये फार रेअर बघायला मिळतं, पण ते सर्व काही तुम्हाला मिळतं आहे एकदम जबरदस्त प्राईजमध्ये फक्त चार लाख दहा हजारामध्ये.
चार लाख दहा हजार तुम्हाला टॉप एंड वेरियंट गाडी मिळणार आहे. सर्व काही फीचर्स पण तुम्हाला गाडीत मिळणार आहे. पुढे होंडा जॅज आले.
होंडा जॅज दोन हजार सतराची C V T top end model असणार आहे. सिंगल ओनर, सत्तर हजार चाललेली गाडी आणि ही गाडी सर आपण ऑफर करतोय फक्त साडेचार लाख रुपयाला.
टाटाची टियागो आलेली आहे आणि एक नाही तर दोन गाड्या स्टॉकमध्ये असणार आहे. सर्वात पहिले आपण ही पाहूया.
टियागो ऑटोमॅटिकमध्ये आहे सर ही, पेट्रोल ऑटोमॅटिक, अठराची सिंगल ओनर गाडी आणि seventy eight seventy seven thousand driven असणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख पंच्याऐंशी हजारात.
जसं तीन पंच्याऐंशीमध्ये ऑटोमॅटिकमध्ये टियागो तुम्हाला उपलब्ध केले सरांनी. अजून एक गाडी स्टॉकमध्ये आहे सर, ही जी गाडी आहे
सर, डिझेल टियागो आहे. हॅचबॅकमध्ये तुम्हाला डिझेल गाड्या मार्केटमध्ये खूप कमी बघायला मिळतात, तर हा एक जबरदस्त ऑप्शन आहे आणि ह्याचा ॲव्हरेज तुम्हाला पंचवीसपेक्षा जास्त गॅरंटेड मिळणार आहे. सो नक्की चेक करा. सोळा सतराची गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख पंच्याऐंशी हजाराला.
कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी शोधताय तर पाहू शकता होंडाची ब्रिओ आलेली आहे, red beauty.
Sir, red beauty single owner गाडी आणि फक्त चौतीस का सदोतीस हजार चाललेली, कमी चाललेली गाडी आहे. चौदा पंधरा दहा वर्ष जुनी आहे, मान्य आहे, पण क्लीन गाडी आहे. तुम्ही घेऊन एक रुपयाही टाकू नका, पाच सहा वर्ष गाडी अशीच चालेल तुमची. जबरदस्त गाडी आहे आणि ही देतोय आपण फक्त दोन लाख नव्याण्णव हजारात.
ह्युंदाई वर्ना आली आहे,
वेर्ना अजून एक डिमांडमधली गाडी आहे आणि ही दोन हजार सोळाची petrol plus C N G असणार आहे. सो मायलेजची चिंता नाही, जबरदस्त कम्फर्ट, स्पेस सर्व काही मिळणार आहे. सिंगल ओनर सोळाची गाडी ही आपण ऑफर करतोय फक्त पाच लाख पंचवीस हजारामध्ये.
पाच लाख पंचवीस हजार तुम्हाला मिळणार आहे. सी एन जी पण बसवलेला आहे. नेक्स्ट आहे एस्प्रेसो.
प्रेसो सी एन जीमध्ये मार्केटमधली आत्ता सगळ्यात जास्त मायलेज देणारी गाडी आहे. Petrol plus C N G, single owner, एकोणीस वीसचं मॉडेल असणार आहे. सिंगल ओनर पुणे पासिंगमधली गाडी विथ वॉरंटी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त साडेतीन लाख रुपयाला.
नेक्स्ट आहे सेलेरिओ.
सेलेरिओ आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे सर. पहिली सेलेरिओ एकोणीसचं सी एन जी मॉडेल आहे आणि फुल्ली लोडेड गाडी आहे. तुम्ही बघू शकता, या गाडीला अलॉय व्हील आहे, डी आर एल आहेत, आतमध्ये इंटिरियर फुल्ली लोडेड आहे आणि सिंगल ओनर एकोणीसची गाडी आपण ऑफर करतोय फक्त साडेचार लाख रुपयाला.
पोलो गाडीची बरीच डिमांड असते, सरनी शोधून रेड कलरमध्ये रेड ब्युटी इन केलेली आहे. काय दिला सर?
पोलो ही दोन हजार अठरा एंडचं मॉडेल आहे आणि फुल्ली लोडेड गाडी असणार आहे. रेड कलरमध्ये नेहमीच डिमांडमध्ये येते ही गाडी आणि सिंगल ओनर पेट्रोल मॅन्युअल गाडी आहे ही.
ही आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पंच्याहत्तर हजारात.
भावांनो, अजून एक वॅगनार आहे न्यू शेपवाली स्टॉकमध्ये आणि ही तुम्हाला petrol plus C N जीमध्ये मिळते.
Yes sir, petrol C N जीमध्ये दोन हजार वीसची वॅगनार आहे आणि सिंगल ओनर पुणे पासिंगमधली जबरदस्त कंडिशनमध्ये ही आपण ऑफर करतोय फक्त फोर लॅक नाईन्टी नाईन थाउजंडमध्ये.
ओके, चार लाख नव्याण्णव हजार तुम्हाला मिळते. मायलेज पण चांगला असं मिळून जाईल आणि लोन वगैरे पण फॅसिलिटी याच्यावर अवेलेबल आहे. आजच्या स्टॉकमधली ही तिसरी I twenty आहे, I twenty elite white कलरमध्ये.
इलाइट I twenty आणि हिचं जबरदस्त फीचर म्हणजे डिझेल गाडी तुम्हाला देतोय.
क्या बात आहे.
दोन हजार सतराची स्पोर्ट्स मॉडेल, एम एच पंधरा नाशिक पासिंगमध्ये ही गाडी आहे, बट एकदम मक्खन गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त चार लाख नव्याण्णव हजारात डिझेल गाडी.
मंडळी, स्टॉकमध्ये आलेली आहे एस क्रॉस आणि डिझेलमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. व्हाईट कलरमध्ये उपलब्ध आहे. काय डील आहे सर ही?
येस सर, व्हाईट कलरची डिझेल एसक्रॉस, ती देखील वन पॉईंट थ्री डिझेल इंजिनमध्ये जबरदस्त मायलेज मिळणारे, फीचर लोडेड असते, केबिन स्पेस जास्त मिळतो ब्रेझापेक्षा. सो एकदम बेस्ट डील आहे गाडीची. ही आपण ऑफर करतोय फक्त सहा लाख पंच्याहत्तर हजारात सतरा अठराची डिझेल गाडी.
मंडळी, डिझेलमध्ये सिडान कारच्या शोधात आहात तर चेक करा, टॉप एंड वेरियंट गाडी आलेली आहे सियाज.
सियाज गाडी डिझेलमध्ये Z D I plus model आहे, फुल्ली लोडेड सिंगल ओनर गाडी आणि ही पंधरा एंडचं मॉडेल असणार आहे. ही आपण ऑफर करतोय फक्त सव्वा पाच लाख रुपयाला.
सव्वा पाच लाखात तुम्हाला मिळणार आहे. मायलेज पण वीस प्लस आरामात या सिडान कारमध्ये तुम्हाला मिळून जाईल. नेक्स्ट आहे grand I ten.
Grand I ten Asta मॉडेलमध्ये सिंगल ओनर पंधरा एंडची गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजारात.
भावानो, कॉम्पॅक्ट एस मध्ये गाडी शोधताय, तुमच्यासाठी टॉप एंड व्हेरियंट वेन्यू सरांनी उपलब्ध केलेली आहे स्टॉकमध्ये. एम एच चौदामध्ये ही गाडी असणार आहे. काय डील आहे सर ही?
सर, वेन्यू गाडी, ती देखील सनरूफमध्ये आणि ती देखील C N G fitted on register. So mileage मिळणार आहे, कम्फर्ट मिळणार आहे, लुक्स मिळणार आहे, सर्व काही एका गाडीत मिळणार आहे. दोन हजार एकवीसची सिंगल ओनर गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त सात लाख पंचवीस हजारात.
इलेक्ट्रिक गाडीच्या शोधात आहात तर पाहू शकता, एक दोन दोन स्टॉकमध्ये आलेले आहेत. सर्वात पहिली आपण ही ई टू ओ पाहूया महिंद्राची. काय डील आहे सर ही?
सर, दोन हजार सतराची ई टू आहे, शंभर किलोमीटर रेंज असते या गाडीला, एक रुपयापेक्षा कमी पर किलोमीटर जाते ही गाडी आणि अगदीच डेली कम्युटेशनसाठी, ऑफिस यूजसाठी एकदम जबरदस्त गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त दोन लाख नव्याण्णव हजारात.
तर दोन लाख नव्याण्णव हजार तुम्हाला ही इलेक्ट्रिक कार मिळणार आहे. पाहू शकता, डेली यूजसाठी एकदम जबरदस्त गाडी आहे. पैसे तुमचे यात वाचणार आहे. लेटेस्टची गाडी पाहिजे तर ती पण सरांनी इथे अवेलेबल करून दिलेली आहे, नेक्सॉन ई व्ही.
आणि मित्रांनो, ही गाडी with six year battery warranty सहित येणार आहे, तर टेन्शन फ्री होऊन गाडी चालवा.
तीनशे किलोमीटरची रेंज आहे आणि अगदी अर्ध्या किमतीत साडेआठ लाख रुपयाला ही तुम्हाला गाडी मिळणार आहे.
आजच्या स्टॉकमधली ही तिसरी स्विफ्ट असणार आहे, ग्रे कलर. काय
ग्रे कलरमध्ये स्विफ्ट आहे, दोन हजार सतराची सिंगल ओनर गाडी आणि ही विथ सी एन जी असणार आहे. तो जबरदस्त मायलेज मिळणार आहे. अलॉय व्हील वगैरे पण आहेत या गाडीला आणि ही आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पंच्याहत्तर हजारात.
के यू व्ही हंड्रेड मित्रांनो गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे.
सर, के you hundred दोन हजार सोळाची petrol plus C N G आणि ही सेकंड ओनर गाडी आहे, क्लीन गाडी आहे, C N G on paper register आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त दोन लाख पन्नास हजारात.
आजच्या स्टॉकमधली ही दुसरी सियाज आहे. काय डील सर ही?
सर, ही दोन हजार पंधराची सिंगल ओनर सियाज असणार आहे आणि अ, ही top end Z X I ऑटोमॅटिकमध्ये आहे. आपल्या स्टॉकमध्ये भरपूर सियाज आहेत सर, अजून दोन सियाज दुसऱ्या ठिकाणी लावलेल्या आहेत. तर ही ऑटोमॅटिक सियाज दोन हजार पंधराची आपण देतोय फक्त चार लाख नव्याण्णव हजारात.
हो ना, आजच्या स्टॉकमधली दुसरी पोलो आहे, पोलो जी टी आलेली.
पोलो जी टी, ती देखील ऑटो ट्रान्समिशनमध्ये वन पॉईंट टू टर्बो इंजिनमध्ये असणार आहे. सी सेकंड ओनर गाडी आहे ही आणि ही चालली अराउंड सेवन्टी थाउजंड प्लस. ही आपण ऑफर करतोय फक्त साडेचार लाख रुपयाला.
हे होंडाची डब्ल्यू आर व्ही स्टॉकमध्ये आले व्हाईट कलरमध्ये.
होंडा डब्ल्यू आर व्ही, ती देखील सनरूफमध्ये आणि ती देखील डिझेलमध्ये. सो हे जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. खूप रेअर डिझेल सनरूफमधल्या गाड्या मिळतात आणि ही सिंगल ओनर दोन हजार सतरा एंडिंगची गाडी ही आपण ऑफर करतोय फक्त सहा लाख रुपयाला.
दुसरी होंडा सिटी आहे, फुल्ली लोडेड गाडी असणार आहे, सनरूफ वगैरे पण तुम्हाला गाडीत मिळते.
सर, दोन हजार सतराची Honda city C V T गिअरबॉक्समध्ये आणि टॉप एंड मॉडेल आहे, विथ सनरूफ, सर्व काही फुल्ली लोडेड मिळणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त साडेपाच लाखात.
भावांनो, स्टॉकमध्ये फोर्ड इको स्पोर्ट आलेली आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी असणार आहे. काय डील आहे सर?
सर, जबरदस्त गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये दोन हजार वीसची गाडी आणि फक्त दहा का वीस हजार किलोमीटर ड्रिव्हन असणार आहे ही गाडी. एकदम कमी चाललेली गाडी आहे. देणार आहे फक्त पाच लाख नव्याण्णव हजाराला.
रेनॉल्टची कॅप्चर आलेली आहे.
रेनॉल्ट कॅप्चर दोन हजार अठराची सिंगल ओनर डिझेल गाडी आहे आणि रेनॉल्टचं जबरदस्त इंजिन असणार आहे या गाडीमध्ये विथ फुल्ली लोडेड फीचर्स. सतरा अठरा लाखाची ही ऑन रोड गाडी आहे. आपण देतोय फक्त आणि फक्त साडेपाच लाख रुपयाला.
मंडळी, अजून दोन सेलेरिओ स्टॉकमध्ये उपलब्ध झालेले आहेत. सर्वात पहिली आपण ही सिल्वरवाली पाहूया.
दोन हजार अठराची कंपनी फिटेड सी एन जीमध्ये ही सेलेरिओ असणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पंचवीस हजारात.
चार लाख पंचवीस हजार company fitted C N G सोबत तुम्हाला मिळते. पुढे या, ग्रे कलरमध्ये पण इथे अवेलेबल आहे. हिची काय डील आहे सर?
सर, दोन हजार अठराची ऑटोमॅटिक सेलेरिओ आहे. बाकी दोन बघितलेल्या आपण त्या सी एन जी सेलेरिओ होत्या. ही ऑटो ट्रान्समिशनमध्ये सिंगल ओनर सत्तर हजार चाललेली सेलेरिओ आणि ही आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजारात.
मंडळी, आजच्या स्टॉकमधली ही तिसरी वॅगनार गाडी असणार आहे. सर, काय डील आहे हिची?
Company C N G WagonR आहे सर, दोन हजार सतराची single owner, seventy five thousand approximate kilometre driven असणार आहे आणि अंडर वॉरंटी. ही आपण ऑफर करतोय तीन लाख पंच्याहत्तर हजारात.
तीन पंच्याहत्तरमध्ये तुम्हाला मिळते. तर तीन गाड्या स्टॉकमध्ये आहेत, दोन न्यू शेपमध्ये आहेत आणि एक ओल्ड शेपमध्ये आहे. तर भावांनो, आजच्या स्टॉकमधली ही तिसरी सियाज आलेली आहे. पाहू शकता, व्हाईट कलरमध्ये तुम्हाला ही मिळते. काय डील आहे सर हिची?
सर, दोन हजार सतराची सियाज आहे, सिंगल ओनर गाडी, प्युअर पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त पाच लाख पंचवीस हजार.
हम्म. तर पाच लाख पंचवीस हजार तुम्हाला ही मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये मित्रांनो मिळणार आहे. तीन गाड्या आहेत, डिझेलमध्ये आहे, पेट्रोलमध्ये आणि ऑटोमॅटिकमध्ये पण तुम्हाला मिळून जाईल. टाटाची एकदम दमदार गाडी आलेली आहे, टाटा हेक्झा आलेली आहे.
टाटा हेक्झा दोन हजार अठराची सिंगल ओनर गाडी आहे आणि डिझेल गाडी असणार आहे, एकदम कम्फर्टेबल. जे लोक क्रिस्टा वगैरे बघतायत तर तुम्ही उगाच पंधरा सोळा लाख खर्च करू नका, नक्की ही गाडी एकदा ट्राय करा. सिंगल ओनर गाडी फक्त सात लाख पंच्याहत्तर हजारात तुम्हाला मिळणार.
तर सात लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला टाटा हेक्झा मिळणार आहे. लोडेड गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा पाहून घ्या. भावांनो, आजच्या स्टॉकमधली एकदम बजेट गाडी आलेली आहे, फॅमिली कार वॅगनार आलेली आहे.
येणार गाडी सर, ती देखील सी एन जीमध्ये, ऑथोराईज सी एन जी आहे आणि पेपर दोन हजार अठ्ठावीसपर्यंत पूर्ण क्लिअर आहेत, विथ इन्शुरन्स सर्व काही मिळणार आहे, फक्त एक लाख पंचवीस हजाराला.
तर एक पंचवीसमध्ये मित्रांनो घेऊन जा. पेपर पण क्लिअर आहेत, बजेट कमी आहे, तर डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला मिळते. फोर बाय फोर गाडीच्या शोधात आहात, पाहू शकता तुमच्यासाठी जबरदस्त अशी थार सर घेऊन आलेले आहेत. फुल्ली लोडेड गाडी असणार आहे. काय डील आहे सर?
नक्कीच सर, थार गाडी ती देखील फोर बाय फोर आणि एकदम मॉडिफाईड केलेली आहे. तुम्ही बघू शकता अलॉय व्हील आहेत गाडीला, एक्स्ट्रा लाईटिंग दिलेलं आहे, इंटिरियर डॅशबोर्ड, सीट कवर एकदम जबरदस्त आहेत आणि ही दोन हजार पंधरा सोळाचं मॉडेल देणार आहे फक्त साडेपाच लाख रुपयाला.
तर साडेपाच लाखात मित्रांनो तुम्हाला जबरदस्त अशी थार मिळणार आहे. लोन वगैरे पण गाडीवरती होऊन जाईल आणि लोडेड गाडी आहे, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची मित्रांनो गाडी असणार आहे. एर्टिगा गाडी पाहिजे, बजेटमध्ये पाहिजे, सरांनी शोधून एक आणलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
व्हाईट कलरमध्ये एर्टिगा, ती देखील डिझेलमध्ये सिंगल ओनर गाडी आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे आणि ही फक्त एटी थाउजंड ऑन रेकॉर्ड चाललेली पंधरा सोळाची गाडी आपण देतोय फक्त सहा लाख पंचवीस हजाराला.
सहा लाख पंचवीस हजार मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे आणि डिझेलमध्ये अर्टिगा गाडी उपलब्ध आहे. पाहू शकता, डिझेलमध्ये लवकर गाडी उपलब्ध होत नाही, सरांनी शोधून ही अर्टिगा आणलेली आहे. सेवन सीटर गाडी तुम्हाला मिळते. एस यू गाडीच्या शोधात आहात, ती पण बजेटमध्ये पाहिजे, तर सरांनी शोधून डस्टर गाडी स्टॉकमध्ये इन केलेली आहे. काय डील आहे सर?
नक्कीच सर, डस्टर गाडी ती देखील डिझेलमध्ये फुल्ली लोडेड गाडी असणार आहे. आत्ता गाडी वॉश केलेली नाही आहे, पण नक्कीच गाडी बघायला या, एकदम क्लीन सिंगल ओनर तेरा एंडिंगचं मॉडेल आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त साडेतीन लाखाला. याचा इंटिरियरही बघू शकता तुम्ही, स्क्रीन जो टाकलेला एकदम अ, विशेष स्क्रीन आहे, तुम्हाला कुठल्या डस्टरमध्ये बघायला मिळणार नाही. तर नक्कीच गाडी बघा आणि फायनल करा.
तर मंडळी, तुम्ही पुणे कारचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. लेटेस्टच्या पण सरांनी यावेळी गाड्या आणलेल्या आहेत. फोर बाय फोर तुम्हाला थार वगैरे पण मिळणार आहे. तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरायचं नाही. सर, जाता आता दोन शब्द.
नक्कीच सर, आता तर फेस्टिवल सीझन चालू होतो आहे आपला, रक्षाबंधन आहे, पंधरा ऑगस्ट आहे, पुढे गणपती, दिवाळी.
येस,
तर नक्की तुम्ही पुणे कार्सला व्हिजिट करा, तुम्हाला नक्की तुमच्या आवडीची गाडी मिळेल आणि गॅरंटीड गाडी मिळेल. आत्तापर्यंत आपला रेकॉर्ड आहे सर, कधी कुठली गाडी फेल नाही झालेली. त्यामुळे नक्की तुम्ही व्हिजिट करा, तुमचं पूर्ण सॅटिस्फॅक्शन सहित तुमच्या प्राईजमध्ये गाडी द्यायची गॅरंटी आहे आमची.
मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.